इधर ही रुको.
धोत्रे आणि संघटनेचे अध्यक्ष. मी तुम्हाला सांगतो, अजून पण माझ्या भावाचा पण ॲक्सिडेंट ह्या रोडला झाला आहे. काय झालं आहे? असंच झालं आहे. का बरं? तर या रोडला इकडनं येण्या जाण्याचा रस्ता नाही आहे आणि शासनाने हे रस्ता केला पाहिजे. का केला पाहिजे? तर ते बाया खालना रस्ता नसल्यामुळं असं वलांडून येत, मग असे अपघात घडते. आज माझ्या घरात घडलं आहे. आज मी त्यांना मदत केलो. काय केलो? कारण माझ्या घरात मला घडलं आहे. तर मी तुम्हाला शासनाला विनंती करतो की वरना तुम्ही ते चालवून द्यायचं, सगळं बायपास करून द्या वरनं. आणि तेवढं केल्यानंतर अरे हा ब्रिज पूर्ण करून द्या. आणि तेवढं केल्यानंतर अजून पण विनंती आहे, तुम्ही बोगदे घेताना पहिला विचार करा. तुम्ही कुठल्या कॉलनीच्या बिल्डिंगचा विचार करू नका, माणसाचा विचार करा. माणसाचा विचार करून मग तुमचं काय असेल ते करा. फक्त यात एक आता हे अपघात झालं, ह्याच्यानंतर व्हायला नाही पाहिजे. या जर अन्यथा ह्याच्यानंतर जर झालं तर ही पूर्ण सूत मिल, संगमेश्वर नगर, रामनगर, निमनगर, अंबिकानगर, किसननगर, नितीनगर हे सगळे आंदोलन होईल आणि रस्ता पूर्ण जाम होईल. एवढं प्रशासनाला माझी हात जोडून विनंती आहे. यात जर काय उलटं सुलटं झालं मग सगळं आमची वस्ती बिस्ती सगळं एकत्र येईल, पण प्रशासनाला उत्तर आम्हाला द्यावं लागेल. हात जोडून तुम्हाला विनंती करतो. जे जड वाहतूक चालते आहे हे रात्री 10 ते सकाळी 10 याच्या अन्यथा चालू होऊ नये. आता हे जड वाहतुकीमुळं हे सगळे प्रकार घडायला लागले. जड वाहतूक बंद झाले पाहिजे, अन्यथा नाहीतर आम्ही मोर्चा काढू, महापालिकेत जाऊ, आयुक्तापाशी जाऊ, कुठं बी जाऊ, पण हे आता बंद झालं पाहिजे. माझा भाऊ मेला, आज कुणाची तर आई मेली आहे. आता जर कुणाच्या घरात जर काय घडलं तर त्याला जबाबदार मग कोण नाही, त्याला प्रशासन राहील जबाबदार. आणि ह्यात राजनीती तुम्ही सांगा.
यात पूर्ण प्रशासन जबाबदार राहील आणि तीव्र आंदोलन या संगमेश्वर नगर, पडगाजी नगर, मल्लिकार्जुन नगर, राजू नगर, किसन नगर आज एक विनाकारण एक रस्ता ओलांडताना एक मृत्युमुखी एक नाही कुणाची तर आई, एक बहीण असं एकाचा घात झालेला आहे. हे जड वाहतूक इथं ह्या रोडला बंद झालीच पाहिजे. आम्ही निषेध करतो ह्या वाहतुकीचा. प्रत्येक वेळी एक नाही ह्या रोडला एक नाही प्रत्येक लहान लहान मुलं, SVC शाळा आहे, लहान लहान मुलं, त्यांचे पालकं शाळेतील लेकरं घेऊन जात असतात. काय जर झालं तर हे प्रशासन जिम्मेदार राहील. तुम्ही तीव्र एक नाही ह्याचा कायदा काढून एक नाही त्या जड वाहतुकी बंद करावी, हे एक नाही प्रशासनाला विनंती आहे.